भवानीपेठ मड्डी वस्तीमधील गीतांजली सार्वजनिक वाचनालयात सावित्रीबाई फुले यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
भवानीपेठ मड्डी वस्ती येथील गीतांजली सार्वजनिक वाचनालयात सावित्रीबाई ज्योतिराव फुले यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. स्त्रियांना शिक्षण, स्वातंत्र्य, स्वावलंबन, बालविवाहाचं वाढलेलं प्रमाण, विधवांच्या पुनर्विवाहांचे प्रश्न, सती जाण्यासंदर्भातील प्रश्न, बालहत्या अशा विविध प्रश्नांवर सावित्रीबाई फुले यांनी काम केलं. हे त्या काळात एवढं सोपं नव्हतं. त्यांनी केलेल्या कामाचं गोडफळ आज आपणास निश्चितच मिळत आहे. सामाजिक क्रांतीबरोबरच विकासाची क्रांती सावित्रीबाई फुले यांनी घडवून आणली असं सांगून संस्थाध्यक्ष विजयकुमार कंदले यांनी आपले विचार मांडले. त्यानंतर सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून वंदन करण्यात आलं. विद्यार्थ्यांनी भाषणं, कविता, सुविचार यांच्या माध्यमातून आपले विचार मांडले. या प्रसंगी मीना इरपे, मल्लिकार्जुन जमादार, काशीनाथ मोटे, अभिनंदन कासार यांच्यासह पालक उपस्थित होते.